थोडीशी मस्ती, थोडीशी कुस्ती, थोडीशी दुनियादारी,
मस्ती, कुस्ती, थोडीशी दुनियादारी, रे पंगा, रे दंगा, थोडीशी bacchegiri, bacchegiri, bacchegiri.
थोडासा पंगा, थोडासा दंगा, थोडीशी bacchegiri, आमची हो आमची
राज्य तुझ्या
बस करा राव, मी दमलोय आता.
तुझ्यावर राज्य आलं की झालं का आता? ए करायचं का बस?
हो.
लको पैदला आपल्या काज देवट्या आमच्या गोंधळाला उद्या गोंधळी भवानीचा. काय गोंधळी बुवा,
झाली का नाही परीक्षा?
हो हो झाली की.
आमची बी झाली, आता निवांत.
आम्हाला तर निकाल पण माहितीये.
ते कसं जसं जसं आईनं अभ्यास घेतला तसं तसं सगळं पेपरात आलेलं.
मग लागा पैकीच्या पैकी मार पडणार की लागा.
म्हणजे कापी केली म्हणायची.
अरे कापी नाही, चहा केला म्हणायचा.
ते कसं काय? तुला किती मार्क पडतील?
जेवढी ह्याला पडतील तेवढी मला पडतील.
जेवढी ह्याला पडतील तेवढी मला पडतील.
अरे ही एका वर्गात तिघ एकाच बाक्यावर बसती ती.
म्हणजे एकमेकांची कॉपी करते ती.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आलं नाही तर एकमेकांचं बघून घेतो, पण कॉपी करत नाही.
हाय ना, मी एकदा परीक्षात चुकीचं उत्तर लिहिलं, यांनी पण माझं बघून बरोबर उत्तर खोडलं आणि चुकीचं उत्तर लिहिलं.
काय झालं?
आजोबांनी सगळ्यांना बोलावलंय.
आम्ही नाही बाबा, आम्ही नाही, आम्ही दमलोय आता.
अय गेलो नाही तर आजोबा कान धरून उठाबशा काढाय सांगतील. चला.
चला.
आजोबा कशाला बोलवलंय? आम्ही तिथे चांगले खेळत होतो ना.
अरे परीक्षा झाल्या का? दिवाळीची सुट्टी लागली का? मग दिवाळीचा फराळाचं काय?
करंजी खाली खाली खाली, लाडू खाल्ला, चिवडा खाल्ला.
करंजी खाल्ली, चकली खाल्ली, लाडू खाल्ला, चिवडा खाल्ला, शंकरपाळी खाल्ली.
अरे गधड्यानो, दिवाळीचा फराळ म्हणजे खायच्या गोष्टी नाहीत. विद्यार्थ्यांचा दिवाळीचा फराळ म्हणजे दिवाळीचा अभ्यास, होमवर्क. होमवर्क दिलाय का शाळेत ना तुम्हाला?
हो.
आजोबा तुम्ही खाल्ली का दिवाळी?
अरे पण आजोबांना डायबिटीज आहे ना, कशी करणार दिवाळी?
अरे गोळी खाल्ली ना, काय बी खायला येतं.
काय रे, तुझा दिवाळीचा अभ्यास पूर्ण झाला का?
नाही. पण कोण करणार? आजोबा करतील.
बरं, आणखी कोणाचा राहिला अभ्यास?
माझा माझा माझा.
अरे वा, मग सगळ्यांचाच अभ्यास राहिला की. हा, मग सगळा अभ्यास कोण करणार?
तुम्ही.
असं होय. मग मी अभ्यास करतो, मी शाळेत जातो, तुम्ही बसा इथं खेळत. काय हे काय नाही, तुम्हाला तुमचा सगळ्यांचा अभ्यास मला करून घ्यायचा आहे आता, म्हणून मी खेळता खेळता बोलवलोय तुम्हाला. बोला, चला आता कोणाचा अभ्यास राहिलाय?
बाबा माझा पहिला अभ्यास घ्या, मी तुमची मालिश करतो.
अरे गधड्यानो, तुमचा अभ्यास मी घेतला तर तुम्हाला काय कळणार? हा, तुमचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. मला सांगा, मोठं झाल्यावर काय काय होणार तुम्ही? हा, तू काय होणार मोठं झाल्यावर?
ऍक्टर.
आणि तू?
डॉक्टर. गुलांचा डॉक्टर.
अरे अरे गप्प बसा. चल आता तू काय होणार?
फौजी.
फौजी होणार. आणि तू?
IPS.
IPS. अरे वा, चांगलं स्वप्न आहे. तू काय होणार रे?
डॉक्टर.
आणि तू?
क्रिकेटर.
तुला काय व्हायचंय?
इंजिनियर.
अरे पिंट्या, तू नाही सांगितलं काय होणार ती?
त्याचा पप्पा आणून देणार त्याला दोन म्हशी, तो बसणार म्हशीला गवत चारत.
मला सांगा बाबा, तुम्ही अभ्यास करायचा का?
बाबांचा अभ्यास आजी घ्यायची. आलं आजी नुसत्या अभ्यास घ्यायची नाही, खेडा पण घ्यायची.
हे बघा, तुम्ही मला पहिले सांगा, तुम्हाला कुठला विषय आवडत नाही?
बाबा मला marathi अजिबात आवडत नाही, लय बेकार असतं. काना वेलांटी मात्रा सगळं चुकीचं.
बाबा मी गणिताला लय कंटाळली. ती भागाकार करा, हे बेरीज करा, हे गुणाकार करा, कंटाळा आलाय सगळ्यांचा.
मला गुरुजींनी प्रश्न विचारला, औरंगजेबाला बेगम किती? मला बेगम म्हणजेच माहित नाही.
बेगम म्हणजे राण्या, राण्या म्हणजे बायका, बायकाच म्हणजे बेगम.
अरे मुलांनो, प्रत्येक विषय फार महत्वाचा आहे आणि प्रत्येक विषयाचं ज्ञान आपल्याला फार गरजेचं आहे. जसं भूगोल हा परिसराचं ज्ञान देतो, marathi हा साहित्याचं ज्ञान देतो, गणित हा व्यवहाराचं ज्ञान देतो, तर इतिहास हा थोरांची ओळख आपल्याला सांगतो. आणि ही सगळी आपल्याला गरजेची आहे. खेळा, जरूर खेळा, पण अभ्यासाकडे पण लक्ष द्या. सुट्टीतही वेळ वाया घालवू नका. अभ्यासाला सतत आपण सतत चालू ठेवला पाहिजे. मी तुम्हाला आता एक मंत्र देणार आहे. काय?
मंत्र.
थोडी मजा थोडं काम,
थोडी मजा थोडं काम,
थोडं थोडं खेळा,
थोडं थोडं खेळा,
खेळात होईल व्यायाम खूप,
खेळात होईल व्यायाम खूप,
नको अभ्यासाचा कंटाळा.
नको अभ्यासाचा कंटाळा. बाबा झालं का? आता जाऊ का खेळाय?
जावा.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? जर एपिसोड आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा.
कमेंट करा, शब्द.
सबस्क्राईब करा.